आवरा बायानो पटपट, पातीला गवत नाही बघा ह्या आता. पुढच्या पातीला गवत आहे, ह्या पाती लवकर लागावं लागतं बघा आता. होय सविता, ह्या पातीला गवत नाही, ह्या पाती लागावं लागतं लवकर बघा. घ्या जरा आवरते हाताने. ए कुसुमबाई, जरा थोडं दमानं कर की बाई, किती मागं टाकून चाललं मला पुढे पुढे पुढे. काय तुमच्या घरचं आहे का ग? जरा हळू करा. मालकिनीला काय किती केलं तर कमीच आहे. ए शालूबाई, जरा हळू घ्या, लयच पळायला लागला पुढे. घरचं असल्याने जरा मागच्या माणसाचा थोडा विचार करीत जावा. आपलंच बघता पुढं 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 पुढं. अगं पारू, ह्या पातीला गवत नाही, ज्याला गवत नाही त्याच्या आड त्याला पात लावावं लागते, आणि ज्याच्या आडवं गवत आहे त्याच्या आडवं जावं लागते, जरा घ्यावी लागते पात आडवं तिडवं. तसं कसं बोलावून जमतंय ग? आता पात नाही, पातीला गवत नाही आणि बसून जमतंय का? मालकीन काय म्हणेल येडवणे आपलं ऐकल की गपची बस. बरं बरं बरं, मग आता ही पात लागल्याशिवाय तर जेवायचंच नाही बघा. पळा तुम्ही किती पळता होती पुढे, पात लागल्याशिवाय उठायचंच नाही, इथलं उठतच नाही आता मी. काय बायाची कमाल हाय माय, काय नाही काय कळना झालं ह्या बायावाले, कसं करावं आणि कसं नाही. थांबा आता बघतेच.
पारू, कवाच झालं मी बघायला लागले हो, बाया महागच खेचायचं बघायला, महागच खेचायचं बघायला. असं नसतंय, शेतकऱ्याचा बी थोडा विचार करावा लागतो, एवढं बी नसतंय टाकून देऊन वागून जमत. आता मी काय तुम्हाला म्हणायला लागले का पात लावाच म्हणून? हा, तुमच्या पातीला गवत असेल तर महा पुढे जाऊन ह्याला येत येते ते तुम्हाला आडवं. कशाला पुढे चाललेल्या बायाले तुम्ही मागं मागं घ्यायला लागला? तुमचं तुमचं बघा, तुमच्या तुमच्या पातीचं. हो का? आणि तुम्हाला असंच रोज करायचं असलं तर तुम्ही उद्यापासून येऊ नका बरं. उद्या माझ्या दहा पंधरा बाया वाढणार आहेत, एवढ्या बायाचं नुकसान काय तुम्ही माझ्या करू नका. आणि तुम्ही उद्यापासून येऊच नका कामाला. तुमच्या तुम्ही बघा कुठं बघायचं तिथं.
आता मा मालकीन मी तर काय सुद्धा बोलले नाही की व माय, आता कशी करू मा, असं का बोलायला लागला व मा, मला मला सहन होत नाहीये माय, आता कशी करू माय, आता काय करू माय, मला काय बोलायला तर माय, मला कोणी बोललेलं सहनच होत नाही माय, आता कशी करू माय, माझ्या नशिबाला असं काय येतंय माय, मी काय केलं माय, मी जाते घरला माय आताच, मला जेवायचं बी नाही, मला भाकर बी खायची नाही, मी चालले घरी. नग माय, मला असलं मला सहनच होत नाही जरा सुद्धा बघा.
आता ग पारू, मी काय म्हणलं तुम्हाला? आता काहीतरी बोललो का? फक्त बायाला काय बोलू नका म्हणते, तुम्हाला होईल तेवढं करा म्हणायला लागली. तुम्ही बाया मागं खेचू नका. उद्या दहा पंधरा बाया आलेल्या माझ्या किती नुकसान आहे. तुम्ही जर असं करायला लागला प्रत्येक पातीला तर जेवायचंच नाही, उठायचंच नाही, असं नसतंय पारू.
ए गपची बस पारू, काय बोलले तेवढं तिनं सविता तरी तुला एवढं तुला रडायला आणि करायला? गप, आता तिचं बोलायचं कामच आहे, मालकी नाही ती बोलणारच आहे, आपलंच काय चुकल्यावर. हा असं नसतंय. गप रडून रडू नको उगाच भरल्या शेतात, असं रडून कोणाच्या भरल्या शेतात. गपची बस बरं, उगाच रडू नको माय, गप. पण कुसुमबाई मला सहनच होत नाही, कोणी काय बोललं, कसं करावं?
काय बायची कमाल आहे माय, करून धरून अजून रडून जिरवा लागली. गमतीच्याच असतात ग माय बाया, खालचा दम खाली वरचा दम वरी व्हायला लागला बाया रडून. काय माय पंचायतच आहे बाबा लोकांच्या शेतात एक. काय कमाल आहे माय पारूची, काय रडून जिरवा लागली, खालचा दम खाली वरचा दम वरी. असला असते काय नाटकं कुठं माय, कमालच आहे रे बाबा बायाची.
घरात ते असलीच नाटकं करते, लोकांच्यात बी असलीच नाटकं करते, घरात बी अशीच करते नाटक, आणि इथं बी आता नाटकं करायला लागली. किती गमत आहे माई लोकांच्या शेतात येऊन पैसा घ्यायचा काय फुकट करायचंय काय? ए गप गप पारू गप बरं, उगाच रडू नको, बस कर बाई आता. तर ती सविता घाबरून गेली, गपची बस बरं आता.
बघा मंडळी आता कसं करायचं सांगा. असं आहे बघा शेतकऱ्याचं काम, बोलायला तर जरासुद्धा भाग नाही. कसं करायचं सांगा आता तुम्हीच सांगा, शेतकऱ्याने काय करायचं? हां कसं कामं करून घ्यायची, बोलायचं नाही, म्हणायचं नाही, काय करायचं नाही, हां काय करावं आम्ही सांगा आता तुम्हीच सांगा मंडळी. सबस्क्राईब करा तेवढं आमच्या चॅनलला, लय उपकार होतील शेतकऱ्यावर.